हा
हो,
त्याला जरी विचारायला
मी म्हणतो ते एक रे एकाचा
मग
एक रे दोनाचा.
काय झालं, दुसरीच्या वर्गावरचा गुरुजी रजेवर आहे, तिथली पोरं ह्याच्यासारखी कालवा करते ती का बघून येतो. हा ही जरा का नाही कालवा करते, जरा आगाव दिसते साळत दिली. हा मोकळ्या मनाला हसावं लागतं बाबा.
होय बर बर बर.
बघतो तिकडचा वर्ग खरे बसलेले ती मांडी घालून बसले ती, कोण पाय लांबून बसले हाय ती लेकरं हुशार आहे ती. हा ही पहिलीला आहे, ही दुसरीला आहे, ही एल एल बी होऊन किलबिल आहे. हा करूया का तिकडं? बरं बरं.
तिकडे मुली आहे त्या मुली.
हा तिकडे नाही का? बरं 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 बोला पोरं ना मी म्हणतो तीच म्हणतो का?
आ हो.
सोना रे सोनाचा. बरं शाळा काय माझ्यापेक्षा तुमची जरा जास्त झाली.
अहो काय सांगायला मास्तर, या करोनामध्ये ऑनलाईन शिक्षण झालं मोबाईलवर, आणि मास्तर पक्षी लेकरं हुशार झाली.
ऑनलाईन शिक्षण, मोबाईलवर लेकरं हुशार झाली, एल एल बी होऊन किलबिल झाली, म्हणजे काय कमीच नाही, ए बाळांनो अशी प्रगती करा, असं हुशार व्हा म्हणून असं जेव्हा नारायण राजाला राजाच्या लेकीला जेव्हा चितर शाळेला घातलं एक जरी हुशार जेव्हा, म्हणून त्या टायमाला विचार केला पहिल्याच देवाला गंगा हुशार झाली जेव्हा गंगा शाळा शिकता शिकता नवला वाट शिवाला.
बोलतीस हा काय कमी नाही. आहा आणि आणि असं
गंगा शाळा शिकता शिकता लेक झाली हुशार, गंगा झाली हुशार, याची बघा अरे द्वारकाला गेले गेली द्वारकाच हरिया, अरे द्वारकाला गेले गेली द्वारकाच हरिया, अरे द्वारकाच हरिया, आती पावन अरे मागे या घालायला घालायला देवा शिल्प पळाला, अरे मागे या घालायला घालायला देवा शिल्प पळाला.
ए बाबा लागलाय का झोपलाय?
हो
काय बाबा, आताच बसलो होतो उठून.
ए दादा, आपल्याला तर जायचं शिंपापण नगरीला, नारायण राजाच्या वाड्याला.
काय म्हणतो बरं? काय झालं रे? म्हणजे हा
अरे गंगा हुशार झाली, हे जी आवय आपल्या द्वारकेला आली आणि आपण पाहुणे होऊन जायचं देवा.
आपल्या गावाला आली. काय हरकत नाही, आता आता जायचं बरं आपल्याला.
हो, चला चला.
चला चला चला.
म्हणून त्या टायमाला विचार केला, निघून चालले शिंपापळ नगरीला.
म्हणून असं जेव्हा द्वारकाच्या हऱ्यातील प्राणपती भगवानाला कुठं शिल्पा पण घेला देवा.
आणि राजकचेरीला आले देवा सुतारीच.
सुतारी सलाम पाती मुजरा राजी सरकार राम राम.
राम राम. लक्ष द्या बाबीला भक्त या नावाला.
हो,
शिवाजीराव त्यांचं नाव हेच नरटेवाडी त्यांचे गाव.
आहा,
देवकराच्या बाळाला भक्तिवान राजाला हौस मोठी राजाला या देवा निर्माची परस आपल्या जेव्हा सगळ्या गावाला प्रदक्षिणा करून आली.
असं देवा.
हो
म्हणून धनगरवाडीचा कार्यक्रम आहे देवकराच्या बाळाला हौस मोठी राजाला.
हा
कोणकर
तशीच
नरुटे शिंदे
तशीच तशीच
बर हा
लवटे सगळी तशीच बसावी, देवकरालाच आशीर्वाद मिळावा.
तशीच बर.
म्हणून असं जेव्हा खटक्याची सुद्धा तशीच बसावी, पण पहिला मान मलाच मिळावा. देवकराच्या बाळाला एकावन्न रुपयाची देणगी दिली. अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद चांगल्या रीतीने द्यायचा द्यावा. संत संग तुझा लागला बिरुदेवा हो, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा लागला बिरुदेवा हो, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा लागला बिरुदेवा हो, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा लागला बिरुदेवा हो, तुझ्यावर जीव जडला. सुरवंती पोटी अवतार धरेला,
सर्वांची पोटी अवतार
बानुबाईला सांभाळ केला.
बाळूबाईचा सांभाळ केला.
आणि मेहनत राती आला बिरुदेवा हो, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा लागला बिरुदेवा हो, तुझ्यावर जीव जडला.
संत संग तुझा लागला बिरुदेवा तुझ्यावर जीव गेला. संत संग तुझा लागला बिरुदेवा तुझ्यावर जीव गेला. म्हणून त्या टायमाला द्वारकाचा हरी.
आणि असं देवा राम राम केला. ए पाहुणे, काय तुमचे नाव, काय तुमचे गाव देवा?
हो सांग बाबा लवकर दादा.
आम्हाला म्हणतो काय?
नाही बसलेलं बसतो.
ए अष्टविनायक त्यांचं नाव, निलेश त्यांचं नाव आणि करण त्यांचं नाव जमा हेच असं नरोटीवाडी त्यांचं गाव.
आहा हो हो
म्हणाल खटक्याच्या बाणाने भाऊभाऊ मिळून जोडणार सांगून द्यावा.
असं देवा.
हा स्मृती राजाला खटक्याच्या बाणाने या गजरा दिलाय.
हो
शंभर रुपयाचा दान धर्म केला देवा. अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद. सपान पडला मला काल बिरुदेवा नाही झाला देवाच हात. सपान पडला मला काल बिरुदेवा नाही झाला देवाच हात. ए सपान पडला मला काल बिरुदेवा नाही झाला देवाच हात. सपान पडला मला काल वाड्या देवा नाही झाला देवाच हात. पडला मला काल पान पडले अंगावर.
हरी देवा दोघा बंधू ए काय पाहुणे तुमचं नाव काय तुमचं गाव?
हो
म्हणून दोघांनी विचार केला आणि असं देवा सुंदर
ए दादा,
हो
चला.
द्वारका आमचं गाव, द्वारकाचं हरी आमचं नाव, गामचं गाव.
द्वार आणि द्वारकाधारी असं कसं वाट चुकले मी आला देवा.
हो. ए राज सरकार, तुमच्या लाडक्या लेकीची शिक्षणाची आवड.
हो
ए लक्ष द्या बाबीला भक्ताच्या नावाला, दिगंबर त्यांचं नाव, हेच नरटेवाडी त्यांचं गाव,
आहा
असं
अप्पारावच्या लेकाला शिंद्याच्या बाळाला हौस मोठी राजाला.
असं
म्हणून देवा या बिरदेवाच्या यात्रेला आपलं दाजी देवा घेऊ नका, अंत झालं नाही तर पण आपलं भाचा देवा या नरटेवाडीच्या यात्रेला आल्या तर हौस मोठी देवा राजाला. म्हणून असं देवा या गंगाजीला येऊन शंभर रुपयाचा दान धर्म केला.
हा
शिंद्याच्या बाळाला देवा आणि धोळू बाला धोळू बाला मला बाई धोळू बाला धोळू बाला मला बाई जायाचं धोळू बाला. ए धोळू बाला गेल्यावर गेल्यावर काय गं? ए भंडार बाबा नाचत हाय गं. ए भंडार बाबा नाचत हाय गं. म्हणून त्या टायमाला विचार केला देवा दोघं जाऊन देव मार्कच हरी देवा.
ए काय लागले विचारायला?
ए पाहुण्यानो
हो
हो
वाट चुकल्यावर कसा आला?
तुमच्या लाडक्या लेकीची तर आवय आमच्या गावाला आली बरं.
म्हणजे आमच्या लाडाच्या लेकीची तुमच्या दारकला हलकरा आला शिक्षणाची आवड तुमच्या
हा हो शिकाई शिकायची आवय आली आमच्या गावाला बरं.
बोल पाहुण आणि
आम्ही गावात पळत आलो तरी देवा.
ए लक्ष द्या बाईला मेवण्या मेवण्याच्या नावाला, सचिन त्यांचं नाव देवा नरोटेवाडीचे राहणार,
हा
आहा
लवट्याच्या बाळाला आप्पासाहेब त्यांचं नाव देवा नरोटेवाडीचे राहणार, कोळ्याकराच्या बाळाला
हो हो
हा
अण्णासाहेब त्यांचं नाव हेच नरोटेवाडी त्यांचं गाव, कोळ्याकराच्या बाळानं मेवण्या मेवण्या मिळून तिघा जणांमध्ये मिळून दोनशे रुपयाचा दान धर्म केला देवा.
आहा
असं देवा.
अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा देवा. भक्ताचा माझ्या गावाला धावो देवाला डोळ्याला पाहू, भक्ताचा माझ्या गावाला धावो देवाला डोळ्याला पाहू.
हे दुरुद्वाळा, आताच्या आता जायचंय राजवाड्याला, तांबडं जायचं, पांढरे यायचं, पाहुण्या कारण पाचशी पकवान भोजन करायचं.
हो. बर. हा.
म्हणून त्या टायमाला धुरुत बाळानं
हो चला पाहुणे.
चला चला चला.
चला चला चला.
ओ पाहुण्यानो, थांबा थांबा इथं.
हो हो
हा थांबा, मी तांदूळ भरून आणतो. गावात आमच्या रोड कसे आहे.
हा
थांबा थांबा, तिकडे उभं राहा. आतमध्ये लगेच आला काय?
कुत्री लय कडक आहे ती काय?
नाही नाही, तिकडे जाऊन लांब धुवा तिकडं.
हात पाय होय चुळी भरायच्या काय?
हा हा बरोबर. आवा कसली फरशी आहे त्याच्यावर लागला काय निघली घरी घालायला.
ए, पाहुणे अहो इथं आज कसला महाप्रसाद आहे, ह्याच्यात इथं राशी मांडा लागला काय?
हो. वरून तुपाची धारणा गावी.
अहो जावा की तिकडं बाहेर काही तर काय तुमचं इथं लगेच लागलं.
वा रे वा, बघा ह्या बघा ह्या पाहुण्याची तुपाची धार.
वा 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 वा.
हा वा तुपाची धार.
मग
हा
हा
ए पाहुणे, मग तुमचा रिवाज नाही काय पाहुण्याचं स्वागत करायचं?
चांगली तुपा. हा काय कस
हाताला धरायचं, बाहेर न्यायचं,
काय तुम्हाला रातांदळ लागले का?
अहो चुळी भरायला.
अहो चूळ भरायला पाहुण्याला बाहेरच जाऊ चूळ भरायची असती काही तर राशी मांडतो ती.
अहो अहो आता नवीन रिवाज आहे.
ए पाहुण्या चंदनाचा पाट टाकला, बसा या बसकाराला. बसा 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 बसा
ए
बसा.
बसा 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 बसा.
ए ए पाहुणे नो,
ओ बघा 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 बघा.
ऐ,
ए कुठलं
काय गुरु येत का तुम्हाला?
आई उतरंडी
काय तुमचं काय
चला
चांगले, उतरंडी उतरंडी.
तर काय तर बरामद व्हायची.
उतरण डासळे.
हा येतं का तसले बरामद काय तर व्हायची आमच्या माग?
काय झालं? गुरुपुरी येते का?
ए पाहुणे,
आणि माणसं कसली
हा काय झालं?
ए
मेंढरा मागं जायची, नांगरटे ढेकावर बसायची आणि गीता पण लाकडावर.
बर. हा हा पाहुणे तुम्ही निकी आड मोठ दिसतो आहे का नाही?
हा मेंढराच्या दिसत्यात.
हा निकमी की दिसते
ए पाहुण्यानो पाहुण्यानो चंदनाचा पाट टाकला पाहुण्याच्या स्वागताला.
आणि अन्यावरती
काय कशाच चांगलं चंदन लावायला आम्हाला आता.
हा चंदनाचा का? बर बर बर. हा पाहुणा तुम्ही नांगरटीच्या लायकीचा दिसा लागला बघा.
हा
हा.
चांगला आहे.
हा ए पाहुण्यानो अन्नावरती भोजन वाढलं, बसा जेवण करायला पाहुण्यावर.
हा
ए दादा, ही हॉटेल लागायला की.
आओ हा ए ही काढून टाका.
ए
का?
अरे अन्यवरती जेवाय आले तुम्हाला
आर कसल्या आणण्या फिरण्या
ए
आहे का? बरं आहे का?
आमच्या
काय झालं?
अहो तोंडात नुसता गारच घालायचा, नुसता करायचा.
फटाळालाच लागायला लागल्या ते.
काय काय झालं?
ए लोखंडाचा ऐकताना वात होईल आणि मरावं लागेल आम्ही.
ए पाहुणे
ए पाहुणे
चांगलं
जर तुम्हाला धन्यवाद झाली
तर वडगावला.
बर
मारडीला नाही दवाखाना डॉक्टर मिळाला, वडगावला बी नाही मिळाला तर नांदरला जनावरांच्या डॉक्टरकडे घेऊन जाऊन इंजेक्शन करून तुम्हाला एक दिवस
बर चांगला आहे की चांगला आहे.
माणसाचा नाही मिळाला तर
हा धन्यवाद झाल्यावर
डॉक्टरला तपासायला नेतो का आमच्याकडे?
डॉक्टरला नाही तुम्हाला जनावरांचं इंजेक्शन द्यावं म्हणलं.
ए
हा
म्हणून या पाहुण्यानं वटण्याचा भात वाढला, वरून तुपाची धार, बसा भोजन करायला.
दादा बस.
औ
बसा बसा बसा.
ए बाबा वळवळ करतय.
हा.
ए काय झालं?
आहे आल्या
आल्या त्या आल्या आल्या किती बी आवळून धरलं तर बोटाच्या
हा ह्यांना माहिती नाही बघा, बोटव्याचा भात
एवढा
बोट निसटून
ह्यांना माहितीच नाही.
हे मेंढरा मागे खरीच फिरलेले हो, त्याच्यामुळे ह्यांना पोटव्याचा लोटव्याचा भात काय कळना गेला.
ए अरे ती बटव्याचा भात आहे, तुंप आले त्याच्यात.
त्यांनी
हा
लोटवाचा
गुळगुळ करतो.
अरे बटव्याचा
वटवा
हा खावा.
आणि असं देवा विचार केला पाहुणं जीवन
चांगला आहे आज ऐकलं तुझा.
म्हणून तो टायमाला जेवण या गावाना देवाचा गावाना वा तेरा भात.
खाऊन.